नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
गावाला इथं सरांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. काय झाला सर?
दादा, काहीच नाही, आपली सोन्यासारखी गाडी होती, त्याला एवढं एवढं उंदरांनी खाल्लं. हे बा, एवढंच खाल्लं उंदरांनी. तर हे म्हणे चार्जर 20 हजाराला भेटन तुम्हाला, बदलून भेटणार नाही, आमच्याकडे रिपेअर होत नाही.
त्याची वॉरंटी नाही का?
वॉरंटी नाही. अरे, गाडीची वॉरंटी, चार्जरची नाही. हा? एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं, पण गाडीला काही सर्व्हिस देत नाही.
हे चार्जर हे बघा, एवढं खाल्लं बरं का दादा. अरे बा, आपले मोठ खाल्लं उंदरांनी.
आणि तुम्हाला एक्सचेंज काहीच देत
एक्सचेंज नाही भेटणार, एक्सचेंज होणार नाही म्हणे.
सर्व्हिस नाही, वॉरंटी नाही, काही नाही.
वॉरंटी नाही, काही नाही. तुम्हाला आमच्या काय भेट, सगळ्यांना बोललो. गाडी आलो आणि मला पगार हे आपलं स्वतःच वडापावचं हॉटेल होतं. हा दादा, चार्जिंग बरी ना भाऊ? हा, अजून एक घ्या, चार्जिंगची विळा घ्या. हा?
तर मग काका, तुम्ही काय सांगू शकता की गाडी घ्यायला पाहिजे का नाही?
दादा, हे फक्त नाही का, मी फसलो, तुम्ही फसू नका, घेऊ नका रे भाऊ, एवढंच सांगेन भाई याच्या माध्यमातून.
त्यांनी एक विषय करा, गाडी घेताना विचारपूस करा. तुम्हाला जर चार्जर बदलून देत नाहीत ते म्हणले, गाडी घ्यायची.
गाडी काय कामाची आपल्या?
दादा,
त्यापेक्षा पेट्रोल गाडी पुरती ना.
हा? हा? आणि मला कुत्रेवाणी बोल राहिले ते, हे भरत नाही 20 हजाराचा चार्जर आणि मोबाईल ना मला 20 हजाराचा. हा?
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.